कारण गेल्या विधानसभेत त्यांनी जे काय केलं, बटेंगे तो कटेंगे. आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू मुसलमानांमध्ये करतायत, हिंदू मुसलमान तर केलंच, पण त्यांनी खास करून केलं ते मराठे मराठी तर मध्ये केलं. म्हणजे यांची नीती आहे ती अशीच आहे जे गुजरातमध्ये त्यांनी केलं. गुजरातमध्ये गेल्याच्या गेल्या निवडणुकीत एक असा माहोल होता, मला वाटतं मोदी तेव्हा का त्यांच्या नंतर असेल, माहित नाही मला, लक्षात नाही. वातावरण असं पेटलं होतं गुजरातमध्ये की बस आता पटेल यांना आपटेल. पण त्यांनी काय केलं बरोबर, पटेलांना भडकवलं, पटेलांना वेगळं केलं आणि पटेल तर सगळं एकत्र केलं. हरियाणामध्ये पण तेच केलं, जाट लोकांना भडकवलं, जाट लोक एकत्र झाले त्यांना वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली. महाराष्ट्रामध्ये तेच केलं, मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत, तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील. झाले एकत्र, मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले.
ऐकलं उद्धव ठाकरे काय म्हणतायत? उद्धव ठाकरे म्हणतायत की गुजरातमध्ये पटेलांना, हरियाणामध्ये जाट लोकांना आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला भाजपनंच उचकावायचं काम केलंय आणि राज्यामध्ये सरकार आणलंय, असं थेट उद्धव ठाकरे यांनी सगळ्यांसमोर बोलून दाखवलंय. आता उद्धव ठाकरे यांनी थेटपणानं सांगितलंय की राज्यामध्ये मराठा समाजाला भाजपनंच उचकवलंय, म्हणजे manoj jarange पाटलांना भाजपनंच मोठं केलंय, असं तर उद्धव ठाकरे यांना म्हणायचं नाही ना, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पण मात्र आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की manoj jarange पाटलांचं आंदोलन जसं जसं राज्यभरामध्ये देशभरामध्ये मोठं होऊ लागलं, जरांगे पाटलांच्या लाखोंच्या सभा होऊ लागल्या, manoj jarange पाटलांवर पुष्पवृष्टी होऊ लागली, 100-100 JCB येऊ लागल्या, तेव्हा तेव्हा अशाच पद्धतीचे प्रश्न अनेक जण उपस्थित करू लागले की जरांगे पाटलांच्या सभेवर खर्च कोण करतोय, जरांगे पाटलांच्या पाठीमागं नेमकं कोण आहे, जरांगे पाटलांना नेमकं कोण मोठं करतंय. कधी याचं नाव घेतलं जात होतं, कधी त्याचं नाव घेतलं जात होतं, कधी कोणाचं नाव घेतलं जात होतं आणि जरांगे पाटलांना नेमकं मोठं कोण करतंय, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण केले जात होते. पण मात्र manoj jarange पाटलांच्या पाठीमागं राज्यातला गरजवंत मराठा समाज आहे, तो जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहतो. जरांगे पाटलांच्या एका हाकेवर लाखोंच्या संख्येनं जमा होतो. हीच ताकद manoj jarange पाटलांच्या पाठीमागं आहे. त्यांच्या पाठीमागं इतर कुठलाही राजकीय पक्ष नाही किंवा ते त्यांच्या पक्षाबद्दल बोलताना सुद्धा दिसत नाहीत. आपल्याला राजकारण करायचं नाही, आपल्याला निवडणूक लढायची नाही, असं देखील जरांगे पाटलांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण मात्र तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी थेटपणानं बोलून दाखवलंय की गुजरातमध्ये पटेलांना, हरियाणामध्ये जाट लोकांना आणि राज्यामध्ये मराठा समाजाला भाजपनंच उचकवायचं काम केलं आहे. जर भाजपनं manoj jarange पाटलांना उचकवलं असतं तर जरांगे पाटलांनी थेट भाजपला म्हणजे देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट केलं नसतं. आतापर्यंत manoj jarange patil हे सगळ्यात जास्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरच बोलले आहेत आणि भाजपचा सुपडा साफ करायचंय हे देखील जरांगे पाटलांनीच ठरवलेलं होतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं भाजपला, महायुतीला त्यांची ज्या जागा होत्या त्या कमी आल्या होत्या हे सुद्धा करून दाखवलं होतं. पण मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये manoj jarange पाटलांनी कुठलीही ठोस भूमिका न घेतल्यामुळं, आपले उमेदवार निवडणुकीमध्ये न दिल्यामुळं त्या ठिकाणी भाजपला यश मिळवता आलं, असं सुद्धा विश्लेषण अनेकांनी केलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी बोलून दाखवलंय की भाजपनं उचकवण्याचं काम केलंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.